दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स सेनेचे संस्थापक अध्यक्ष सचिन भाऊ साठे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष किरणभाऊ कांबळे यांच्या वतीने तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष किरणभाऊ कांबळे, गोरखभाऊ पारदे, जयराजभाऊ क्षीरसागर, चेतन पांडागळे, लहू शिरसट, कृष्णा गायकवाड, संदीप शिरसाटसह अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
आज तुळजापूर येथे उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी आदरणीय सचिन भाऊ साठे, अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संस्थापक अध्यक्ष यांचा वाढदिवसानिमित्त रुग्णालयाला फळं आणि बिस्किट पुडे वाटप करण्यात आलेले आहे. या ठिकाणचे सर्व समन्वयक आहे ते आमचे मित्र व कार्यकर्ते, सगळे परिवार, मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. सचिन भाऊ साठे यांचा वाढदिवसानिमित्त आज हे आयोजन करण्यात आलेलं आहे.